अगदी थोड्याशा काळामध्ये प्रसिद्धीत आलेली आणि आपल्या अभिनयाच्या जोरावर एक आपलं वेगळं स्थान निर्माण करणारी हिरवं कुंकू कुलस्वामिनी या चित्रपटाची नायिका तेजा देवकर हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर नेमकी बातमी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आत्तापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि मनोरंजन सृष्टीतील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. मराठी अभिनेत्री तेजा देवकर हिच्या वडिलांचे निधन झाले आहे. वडिलांचे नाव सुरेश देवकर हे होते. त्यांचे निधन झालेले आहे. वडिलांच्या आठवणीशिवाय एकही दिवस जात नसल्याचे म्हणत तिने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. त्यासोबतच तिने वडिलांसोबतचे काही फोटो देखील इंस्टाग्रामवर व सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत. तेजा देवकर इन्स्टावर पोस्ट शेअर करत म्हणली आहे की, वडील असतात त्यात काय विशेष, पण ते नसतात तेव्हा काय हे आज कळालं. त्यांचा आधार असतोच, पण ते नसताना जेव्हा काय हे आज कळालं. अशी भावनिक पोस्ट तिने शेअर केलेली आहे. वडिलांच्या आठवणीमध्ये ती खूप भावनिक झालेली. तेजा देवकरचे वडील सुरेश देवकर हे मुंबईत बिझनेसमॅन होते. तेजा देवकरचे हिरवं कुंकू या चित्रपटातून अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण झालं होते. ऑक्सिजन, चल धरपकड, खंडोबाचं लगीन, अदलाबदली, सासूचं स्वयंवर, राधिका, नाती, वृंदावन, कुलस्वामिनी, मायलेक, एक झुंज वादळाशी अशा चित्रपटांमध्ये तिने काम केलं आहे आणि मालिकांमधूनही ती झळकलेली आहे. मुख्य भूमिका निभावलेल्या आहेत. शंभू माझा नवसाचा या चित्रपटात तेजाने विरोधी भूमिका साकारली होती. तेजाच्या आईने म्हणजेच नीना देवकर यांनी ऑक्सिजन या चित्रपटामध्ये लेखनाचं काम केलेलं होतं. ऑक्सिजन या चित्रपटात तेजाने मुख्य भूमिका साकारली होती. आता बऱ्याच दिवसापासून कोणत्याही नवीन प्रोजेक्टमध्ये ती दिसलेली नाही आहे. तेजा सोशल सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. तिची विविध फोटो व व्हिडिओ ती चाहत्यांना शेअर करत असते. फोटोमध्ये देखील ती सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असताना दिसते.